शिवाजी महाराजांनी ज्या ज्या मावळ्यांनी पराक्रम गाजवले त्या त्या मावळ्यांच्या नावानं काहीतरी खुणा केलेल्या आहेत. काय जसं की तानाजी मालुसरे तोरणागडाचं सिंहगड नाव केलेलं आहे, गड आला पण सिंह गेला.
हम्म. बरोबर
काय मग जिवाजी महालेनं त्यांचे प्राण वाचवले, तर या पराक्रमाची प्रतापगडावर काही खूण आहे का?
बरोबर.
आणि ती खूण कोणती आहे?
हा, प्रतापगडावर नक्कीच खून आहे. प्रतापगडावर जीवा जिवाजी महाराजा पराक्रमाची, परंतु ती कशी आहे, दुर्लक्षित राहिली ती खून, किंवा इतिहासकारांनी त्यावर अन्याय केला त्या खुनेवर आणि ती खून समोर येऊ दिली नाही. जसं अफजल खानाची कबर ज्या ठिकाणी आज आहे तो भाग सगळ्यांना माहित आहे, आणि त्याच्या वरचा जो बुरुज आहे त्या बुरुजाला टेहळणे बुरुज असं म्हणतात, त्यांच्या तोंडी टेहळणे बुरुज आहे लोकांच्या तोंडी.
हो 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 हो
आणि त्या बुरुजाच्या खालीच तो पराक्रम झालेला आहे, जस्ट खाली एकदम त्या बुरुजावरून तो पराक्रमाची जागा आपल्याला संपूर्ण दिसते.
हो हो हो
आणि तो एकमेव साक्षीदार आजही प्रतापगडावर आहे की तो चांगल्या स्थितीत आणि डौलात उभा आहे. ती एक बाजू ती जी कडा आहे ती कडा म्हणजे प्रतापगडाचं वैभव आहे.
अगदी बरोबर.
आजही आपण पाहतो की प्रतापगडाच्या,
वैभव आहे जिथं आज तो भगवा झेंडा फडकतो सर्वात उंच.
बरोबर आहे, जिथं आज भगवा झेंडा फडक हा जिथं आज भगवा झेंडा फडकतो तो परिसर प्रतापगडाच्या इतर कोणत्याही बुरुजापेक्षा अगदी सुंदर असा आहे आणि मोक्याचा आहे. आणि आपण जे रत्न म्हणू प्रतापगडाचं सौंदर्यातलं जे रत्न आहे तर तो तो टेहळणे बुरुज आहे.
हम्म.
तर त्या टेहळणी बुरुजाबद्दल मी थोडं संशोधन केलं की काय असेल या बुरुजाच्या मागची रहस्य. तर शिवरायांनी असा काही अं, कारण शिवाजी महाराज काही फार सामान्य कुटुंबातले होते, त्यामुळे फार काही मोठं बक्षीस मागतील असं वगैरे नव्हतं. आणि शिवरायांच्या काळातले कोणतेच मावळे काही बक्षीस मागत नव्हते,
बक्षिसासाठी कामच करत नव्हते.
बक्षिसासाठी कामच करत होते. डायरेक्ट शिवाजी महाराज त्यांना काहीतरी देऊन देत होते. तर मग या मोठ्या पराक्रमानंतर सोने जवाहरात हिरे जवाहरात असो की शेती जमीन असो, यापेक्षा मोठं काय असेल की ज्याच्या नावानं हा पराक्रम गणला जाईल. कारण आपण बघतो की घोडखिंड घोडखिंडची पावनखिंड शिवरायांनी करून टाकली बाजीप्रभूच्या पराक्रमासाठी.
हा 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 पावनखिंड. <laughs>
तसंच या किल्ल्याला सुद्धा किल्ल्याचं नाव तर बदलवणं शक्य नसते, कारण एक किल्ल्याचं नाव रूढीपूर्ण असते. म्हणून त्या बाजूला पराक्रम झाला म्हणून त्या बुरुजाचं नाव जिवाजी महाला बुरुज हे शिवरायांनी नक्कीच ठेवलेलं आहे.
हो हो
मात्र कोणत्याही कागदपत्रात उल्लेख नाही. आता जो उल्लेख आहे तो मी कसा खोडून दाखवला ते मी तुम्हाला सांगतो. आता जो काही उल्लेख आहे आज त्या बुरुजाचा जो उल्लेख केला तो अतिशय चुकीनं केलेला आहे.
हम्म हो हो हो
इतिहासकार बळवंत पुरंदरे, कृष्णाजी अर्जुन केळुसकर आणि विजयराव देशमुख हे तीन इतिहासकार, विजयराव देशमुख नागपूरचे आहेत, पुरंदरे सगळ्यांना माहितच आहे, केळुसकर गुरुजी सगळ्यांना माहित आहे. यांनी या बुरुजाला अफजल बुरुज म्हटलेलं आहे. त्या बुरुजाला अफजल बुरुज म्हटलेलं आहे, कारण अफजल खानाच्या पराक्रमाच्या ठिकाणी तो झालेला आहे, अफजल बुरुज म्हटलेला आहे.
<laughs> नाही सर, अफजल खान तर खाली झालेला आहे पराक्रम.
त्या एक हा हा अफजल खानाचा पराक्रम खाली झाला, पण त्या बुरुजावरून दिसते स्पष्टपणे सगळं, म्हणून त्या बुरुजाला अफजल बुरुज म्हटलेला आहे.
हा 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 हो हो हो
त्याने लिहिलं असं की अफजल खानाचा वध ज्या ठिकाणी वध करून त्याचे डोके पुरून एक बुरुज बांधला त्याला अफजल बुरुज हे नाव दिले.
हा
अफजल खानाचा डोके पुरून जो बुरुज बांधला त्याला अफजल बुरुज हे नाव दिले. हे मी मत खोडलेलं आहे यांचं, म्हणजे पुरंदरेंचं, केळुसकर आणि विजय देशमुखचं. कारण अफजल खानाचा वध हा छावणीत झाला, तो काही किल्ल्यावर किल्ल्यावर झालाच नाही, किल्ल्याच्या खाली झाला.
छावणी झाला, अगदी बरोबर. बरोबर, खाली झाला,
मग किल्ल्याच्या बुरुजाला नाव द्यायचा काही प्रश्न उरत नाही. आणि तो काही संत महात्मा नव्हता अफजल खान की त्याचं नाव बुरुजाला देईल.
प्रश्न येत नाही.
हा, त्या जागी ज्या जागी मरण पावला, जिथं मृत्यू झाला किंवा वध झाला, त्या जागी एक स्मारक शिवरायांनी बांधलं, त्याच्या पूजा अर्चेची व्यवस्था केली, जमीन दिली त्या स्मारकासाठी की नेहमी पूजा अर्चा इथं सुरू राहिली पाहिजे.
हो हो
त्या पूजा अर्चेच्या जागेला अफजल खानाची कबर किंवा अफजल खानाचे स्मारक असं नाव देणं हे संयुक्तिक आहे, असं कोणी करेल. शिवराय एवढ्या दूधखुळ्या बुद्धीचे नव्हते की त्या माणसाचं स्मारकात त्याचं नाव तिथं न देता आपल्याच किल्ल्याला देईल. ज्या किल्ल्यावर हमला करायला तो आला होता, जो किल्ला जिंकायला आला होता, तो स्वराज्य जिंकायला आला होता, त्याच किल्ल्यावर त्याचं नाव कसं देईल?
नाही, हो ना,
म्हणून हे इतिहासकारांची खूप मोठी झालेली चूक आहे. पण त्याला काही कोणीही आधार दिलेला नाही. हे जे लिहून ठेवलं आहे, आता काय असतं माहिती आहे का, इतिहासात लिहून ठेवलं तर ते अमर होऊन जाते, परंतु त्याला आधार असल्याचा तो इतिहास पूर्ण होत नाही, तो चुकीचा इतिहास म्हणला जातो आणि असा चुकीचा इतिहास आजपर्यंत गाळला गेलेला आहे.
बरोबर, हां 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 बरोबर,
तर हे त्याला अफजल बुरुज हे नाव दिलं हे अतिशय चुकीचं आहे, कारण त्यापासून जे खाली जागा आहे तीन हजार फुटावर खाली जागा आहे, ज्या जागेवर युद्ध झालं ती तीन हजार खाली फुटावर जागा आहे.
हो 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 हम्म, हम्म, हम्म.
त्या जागेवरून शिवराय दुसऱ्याच मार्गाने किल्ल्यावर गेले, त्या बुरुजावर पण नाही गेले, दुसऱ्याच मार्गानं अंबा अंबा गेट जो आहे म्हणजे भवानी देवीचा जो गेट, त्या गेटनं महाराज वर गेले.
नाही गेले, हो हो हो
म्हणजे त्या बुरुजाचा कुठेच काही संबंध नाही, म्हणून त्याला अफजल बुरुज हा नाव देणं अतिशय चुकीचं आहे.
बरोबर,
<clears throat> नंतर म्हणून खानाचे मुंडके जिथे पडले ते मुंडके जिथे पडले तिथे त्यांनी ते गाडले. तर ते मुंडके खाली पडल्यावर वरच्या बुरुजावर जाऊन तिथे मुंडके गाडण्याचा प्रश्न नाही, गाडलं नाही म्हणजे मग नाव पण नाही दिलं.
हां हां नाही आहे, नाव नाही,
ज्या ठिकाणी आपण काही गाडतो तिथंच नाव देतो ना, असं वेगळ्या ठिकाणी काही नाव देत नाही.
हो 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 हो
ज्या ठिकाणी स्मारक बनायचं म्हणजे गाडतो काहीतरी आपण त्याचा मृतदेह, तिथं तो गाडला नाही म्हणजे त्या बुरुजाची याचा काहीही संबंध नाही. अजून एक दुसरं एक मला वाटते, आता हे म्हणतात तिथं बुरुजाच्या खाली बुरुजाच्या ठिकाणी मुंडके गाडले म्हणतात. दुसऱ्या एका संदर्भात हा जेधे करीना म्हणून एक ग्रंथ आहे, तो जेधे शकावली सारखाच महत्वपूर्ण आहे, शंभर टक्के खात्री त्याची नाही आहे, पण तो सत्तर ऐंशी टक्के सत्तर टक्के तरी प्रमाणित मानला जातो जेधे करीना.
मुंडकं गाडलं, हां
तर त्या जेधे करीनामध्ये काय म्हटलं आहे की हे सर, हे शिर अफजल खानाचं हे मा जिजाऊच्या आज्ञेने रायगडावर नेण्यात आले आणि रायगडाच्या देवळीत तिला त्याला ठेवण्यात आले.
हां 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 हो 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 वा,
आता एकच शिर एकच शिर दोन ठिकाणी कसं राहील?
ठेवण्यात आलं,
हा सगळ्यात मोठा ही सगळ्यात मोठी चूक आहे पुरंदरे, केळुसकर, विजयराव देशमुख या इतिहासकारांची की एकच शिर दोन ठिकाणी कसं राहील?
नाही नाही नाही,
ते बुरुजावरही तुम्ही गाडलं म्हणता म्हणून जीव तिथं अफजल बुरुज नाव दिलं, तुम्ही म्हणता तिथं जाऊन जिजाऊ मायसाहेबांनी ते घेऊन आणायला सांगितलं की मला दाखवा कसा अफजल खान होता आणि माझ्या देवडीत गाळा, तिथे गाडलं म्हणता. तर हे दोन्हीही बाजू काही आपल्याला पटल्या नाही मला. त्याच्यामुळं त्या बुरुजाला एका शत्रूचं नाव देण्याचा शिवरायांचा कुठलाही हेतू नव्हता. म्हणून त्या बुरुजाला जे टेहळणी बुरुज नाव होतं त्या बुरुजाचं टेहळणी बुरुज हे नाव बदलून जिवामहाला बुरुज हेच नाव शिवरायांनी दिलं. मात्र इतिहासकारांनी या बाबीवर खूप मोठा अन्याय केला, अतिशय चुकीचा इतिहास लिहिला गेला आणि जो खरा इतिहास होता तो दाबला गेला. कारण त्या व्यक्ती आजपर्यंतचा शिवरायांचा इतिहास मी आता सांगलो की खिंड लढली, पावन झाली, पावन खिंड, सरळ सिंपल नाव आहे. सिंहगड केला, माझा सिंह गेला, गड आला पण माझा सिंह गेला, सरळ वाक्य होतं किंवा सरळ आजही ते अजरामर आहे. तसं अजरामर या बुरुजाला इतिहासकार करू शकले नाही. हा इतिहासकारांनी जिवाजी महालावर केलेला अन्याय आहे आणि मी हे संप्रमाण सिद्ध केलंय. आणि यानंतर सर्वांनी त्या बुरुजावर जिवाजी महाला बुरुज नावानेच फोटो टाकावे, पोस्ट टाकावे आणि त्याची प्रसिद्धी करावी, तरच लोकांना जिवाजी महाला बुरुजाचं महत्व समजेल.
खरोखर मित्रांनो, एक नाभिक समाजामध्ये इतिहास संशोधक, इतिहास अभ्यासक म्हणून हरीश ससनकर सर यांच्याकडे पाहिलं जातं आणि त्यांच्या अभ्यासानुसार, त्यांच्या पुराव्यानुसार काय आज आपल्याला प्रतापगडावर जिवाजी महाले यांच्या पराक्रमाची साक्ष देणारा एखादी घटना असेल, खून असेल तर ती म्हणजे जिवा बुरूज आहे. ही आज आम्ही छातीठोकपणे आणि अभिमानाने सांगू शकतो. काय कारण दोन हजार पंधराला हरीश ससनकर सर आणि आम्ही जेव्हा प्रतापगडावर गेलो होतो, काय आमच्यासोबत बरेचसे दोन चारशे बांधव सुद्धा होते आणि त्यावेळेस सुद्धा हरीश ससनकर सरनं आम्हा सर्व नाभिक बांधवांना तिथे घेऊन गेले आणि पुराव्यानिशी त्यांनी तिथे सांगितलं की मित्रांनो, हा जे काही सर्वात उंच झेंडा फडकतोय भगवा आणि त्याच्या बाजूला ज्या काही दोन असे विहिरीसारखे बांधकाम दिसतंय, काय हे दुसरं तिसरं काही नसून हे जिवा बुरूज आहे. काय आणि त्यावेळेस आमच्या खरोखर अंगावर सुद्धा शहारे आले की आणि हे जो जिवा बुरूज आहे हे काही कोणी सामान्य व्यक्तीनं म्हटलेलं नाही, तर जिवाजी महालेनं पराक्रम केल्यानंतर त्याची कायमची आठवण म्हणून छत्रपती शिवरायांनी जिवाजी महाले यांच्या खांद्यावर हात ठेवला आणि सांगितलं, जीवा तुला काय पाहिजे? तर जीवा काय मागणार नव्हता, कारण जीवाच्या जीवनाचं जी झालं होतं. तेव्हा छत्रपती शिवाजी महाराज यांनी जिवाजी महालेच्या अंगावर खांद्यावर हात ठेवला आणि सांगितलं, हा जो भगवा झेंडा फडकतोय, हा जो बुरुज दिसतोय, हा जिवा महाले यांच्या पराक्रमाची साक्ष देणारा आहे, म्हणून आजपासून या बुरुजाला जिवा महाला बुरुज असं म्हणायचं. तर हा दुजोरा खरोखर हरीश ससनकर सर यांच्या अभ्यासातून आज आपल्याला मिळालेला आहे. प्रत्येक नाभिक बांधवांना तसेच प्रत्येक जीवाप्रेमींना ही अभिमानाची गोष्ट आहे. आणि सर म्हणले त्याप्रमाणे प्रत्येकानं प्रतापगडाचा जेव्हा जेव्हा तुम्ही पोस्ट टाकता तिथे जिवा बुरुज नावाने ही पोस्ट टाकायलाच पाहिजे. सर, येणाऱ्या काळात आम्ही याच्यावर अजून जास्त पोस्ट टाकून ते लोकांपर्यंत नेण्याचा प्रयत्न करू. सर.